बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न, तीन ए अधिक सात बी बराबर पंच्याहत्तर आणि पाच ए वजा पाच बी बराबर पंचवीस, तर ए अधिक बी बराबर किती सर? लक्ष द्या लेकरांनो, तीन ए अधिक सात बी बराबर पंच्याहत्तर हे समीकरण एक, पाच ए वजा पाच बी बराबर पंचवीस, पाच ए वजा पाच बी बराबर पंचवीस हे लेकरांनो समीकरण दुसरं. ओके, काय करायचं? समीकरण एकला बारीक लक्ष द्या, पाचने गुणा. ओके, व समीकरण दोनला सातने गुणा. ठीक आहे, कशासाठी सर? विद्यार्थी मित्रांनो, उत्तराप्रत जाणं सोपं सुलभ व्हावं म्हणून पहिल्या समीकरणाला पाचने आणि दुसऱ्या समीकरणाला सातने गुणायचं. ओके, लक्ष द्या. आता पाचने पहिल्या समीकरणाला गुणा, पाच तिरी पंधरा ए अधिक पाच सात पस्तीस बी बराबर पाच गुणिला पंच्याहत्तर, पाचा पाचा पंचवीस, पाच हातचे आले दोन, पाच सात पस्तीस आणि दोन सदोतीस. ओके, हे समीकरण तिसरं उत्पन्न झालं. आता या दुसऱ्या समीकरणाला सातने गुणायचं, साता पाचा पस्तीस ए बघा पस्तीस ए वजा चिन्ह साता पाचा पस्तीस बी बराबर सात गुणिला पंचवीस, पंचवीस सात पावणे दोनशे. ओके, हे समीकरण चौथं निर्माण झालं. ओके, याची काय करायची बेरीज, पंधरा ए अधिक पस्तीस ए म्हणजेच पन्नास ए अधिक पस्तीस बी वजा पस्तीस बी, एक संख्या अधिक एक संख्या वजा असते त्यावेळेस दोन्ही संख्या लोप पाहून उत्तर शून्य, अर्थात काटाकाटी होते. आता ही समोरची बेरीज करा लेकरांनो, पाच आणि पाच दहा शून्य हातचा आला एक, आठ आणि सात पंधराशे पाच हातचा आला एक, दोन आणि तीन पाच, पाचशे पन्नास. आता पन्नास ए बराबर पाचशे पन्नास हे समीकरण तयार झालं. एला एकटं करा, पाचशे पन्नास सोबत हे पन्नास भागीला. ओके, ए बराबर काय तर हा भाग द्या, शून्याला शून्य गेला आणि हा भाग अकराने गेला, ए म्हणजे अकरा आलं. प्रस्तुत प्रश्नात ए अधिक बी बराबर किती, त्यापैकी ए ची किंमत आपल्याला मिळाली. आता या समीकरण एक मध्ये आल्या ए ची किंमत टाका, तीन ए अधिक सात बी बराबर पंच्याहत्तर.
आता तीन याची किंमत अकरा आहे, इथल्या गुणीला स्वरूपात हे दोन पद एकमेकाला गुणीला आहे, अधिक सात बी बराबर पंच्याहत्तर. लेकरांनो अकरा तिरी तेहतीस होतात, अधिक सात बी बराबर पंच्याहत्तर. ओके, आता सात बी बराबर पंच्याहत्तर सोबत हे तेहतीस इकडे जाताना वजा होणार. ओके, सात बी बराबर ही वजाबाकी लेकरांनो बेचाळीस, बीला एकटं करा, बेचाळीस सोबत हे सात आता भागीला, बी बराबर काय तर हा भाग सहाने गेलेला, बी बराबर सहा. प्रस्तुत प्रश्नात ए अधिक बी बराबर किती असा प्रश्न होता. ए अधिक बी बराबर किती, एची किंमत लेकरांनो अकरा आणि बीची किंमत सहा. ही बेरीज म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर सतरा, पर्याय क्रमांक बी मध्ये मित्रांनो दर्शवलेलं आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेतील प्रत्येक प्रश्नाच्या तयारीसाठी जरूर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण.